जिल्ह्यातील ७६,५२१ नागरिकांना विविध योजनांमधून घरकुलं मंजूर झाली असून या सर्वांना प्रशासनाकडून ५ ब्रास मोफत वाळू मिळणार आहे.
शासकीय योजनेतून घरकुल मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना आता घर बांधण्यासाठी शासनाकडूनच मोफत वाळू दिली जाणार आहे. मोफत वाळू देण्यासाठी जिल्हा प्रशासनानं 11 तालुक्यांमध्ये एकूण 146 वाळू गट निश्चित केले आहेत. सर्वाधिक वाळू गटांची संख्या मंगळवेढ्यात 69 इतकी आहे. या तालुक्यात घरकुल लाभार्थ्यांची संख्या 7118 इतकी आहे. सर्वाधिक घरकुल लाभार्थ्यांची संख्या अक्कलकोटमध्ये 8671 इतकी असून या ठिकाणी एकूण 19 वाळूगट निश्चित करण्यात आले आहेत. 11 तालुक्यात एकूण निश्चित केलेल्या वाळूगटाच्या वाळूच्या परिमाणाची संख्या 74,497 इतकी आहे. तालुकास्तरीय समितीची बैठक होऊन त्यानुसार 144 वाळूगट निश्चित करण्यात आले असून या निर्णयामुळं आता घरकुल योजनेच्या कामाला गती मिळणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.